महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय वादाला तोंड फुटले आहे. यावेळी विषय आहे भारताच्या संविधानातील भारत आणि इंडिया या दोन नावांचा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे म्हणजेच आर एस एसचे सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी भारत या नावावर ठाम भूमिका घेतल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे समर्थन करत एका नव्या वादाला जन्म दिला आहे. या मुद्द्यावरून राजकीय पक्षांनी एकमेकांवर जोरदार टीका सुरू केली आहे. काहींनी याला सांस्कृतिक आणि ओळखीचा मुद्दा बनवला तर काहींनी याला राजकीय डावपेच म्हणून पाहिले. चला या वादाच्या मुळाशी जाऊन पाहू आणि जाणून घेऊया काय आहे हे नेमकं प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. भारतीय संविधानाच्या पहिल्या कलमात भारताला इंडिया that is Bharat असे संबोधले आहे. याचा अर्थ भारत आणि इंडिया ही दोन्ही नावे अधिकृतपणे वापरली जाऊ शकतात. मात्र गेल्या काही वर्षांपासून इंडिया या नावावरून वाद निर्माण होत आहे. आर एस एस प्रमुख Mohan Bhagwat यांनी सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एका कार्यक्रमात सांगितले की भारत हे एक व्यक्तिवाचक संज्ञा आहे, त्यांचे भाषांतर इंडिया असे करू नये. इंडिया that is Bharat हे ठीक आहे, पण आपण सर्वांनी भारताला भारतच म्हणायला हवे. यातच देशाची ओळख आणि सन्मान आहे.
शिक्षा में भारतीयता, भारतीयनेस इन एजुकेशन. भारत एक प्रॉपर नाउन है, उसका ट्रांसलेशन नहीं करना चाहिए. जब भी इंडिया that is Bharat है, लेकिन भारत भारत है. और इसलिए हमारी बातचीत में, लिखने में, बोलने में, व्यक्तिगत हो या सार्वजनिक, हमको भारत को भारत ही कहना चाहिए. किसी का नाम गोपाल है तो अंग्रेजी में हम उनको इंट्रोड्यूस करते समय he is mister cowherd ऐसा नहीं कहते. Gopal remains Gopal. Bharat must remain Bharat, क्योंकि भारत भारत है तो भारत के आइडेंटिटी का सम्मान है. If you lose your identity, whatever other meritorious quality you may have, you will never be respected, you will never be secure in this world. That is the thumb rule. अब जो है उसमें उत्कृष्ट बनो. विकास, विकास क्या होता है?
सर्कस में हाथी फुटबॉल खेलता, बंदर, monkeys, they ride the bicycle. उनका डेवलपमेंट नहीं है. They are copying human beings. We will purchase tickets giving our money and go to see the it, but we will never respect animals for that. Animal get, get respect, gets respect in his own jungle. Circus के शेर को हम डरते नहीं है, जंगल का शेर उसको रिस्पेक्ट मिलता है. शिक्षा में भारतीयता, भारत की शिक्षा में भारतीयता, because we are all Bharat and we have to stand on our own.
या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. काहींनी भागवत यांच्या मताचे स्वागत केले तर काहींनी याला संविधानातील समावेशकतेवर हल्ला मानला. या वादात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उडी घेतली आणि त्यांनी भागवत यांच्या वक्तव्याचे समर्थन केले. फडणवीस म्हणाले, संविधानात भारत आणि इंडिया दोन्ही नावे आहेत हे खरे आहे, पण भारत हे नाव आपल्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचे प्रतीक आहे. भागवतांचे म्हणणे म्हणजे आपण आपल्या मूळ ओळखीला प्राधान्य द्यावे, यात काहीच गैर नाही.
ये देखिए, ये भारत ही है, लेकिन हमारे संविधान में भारत और इंडिया हम दोनों चीजें कहते हैं, लेकिन अगर हम लोग भारत कहे तो ये ज्यादा अच्छा होगा और मुझे ऐसा लगता है कि हम लोग ये प्रयास करेंगे कि इसको हम भारत कहें.
भागवत आणि फडणवीस यांच्या वक्तव्यानंतर विरोधी पक्षांनी जोरदार टीका सुरू केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितले, संविधानाने दोन्ही नावांना मान्यता दिली आहे, मग आता इंडिया या नावाला का विरोध? हे फक्त राजकीय डावपेच आहे. आर एस एस आणि बीजेपी आपली विचारसरणी लादण्याचा प्रयत्न करत आहे. दानवे यांनी पुढे प्रश्न उपस्थित केला की जर इंडिया हा शब्द चुकीचा आहे तर मग संविधानात तो का आहे? याचा अर्थ संविधानाचा अपमान आहे का? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी यावर टीका केली. ते म्हणाले, फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून सर्व समाजाला एकत्र घेऊन यायला हवे, पण ते आर एस एसच्या अजेंड्याला पाठिंबा देत आहे. भारत आणि इंडिया ही दोन्ही नावे आपल्या देशाची ओळख आहे. यात वाद निर्माण करणे म्हणजे फक्त राजकीय लाभासाठी जनतेचे लक्ष विचलित करणे आहे. दुसरीकडे बीजेपीचे नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी यावर सावध प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, संविधानात दोन्ही नावांचा स्थान आहे, पण आपण आपल्या सांस्कृतिक वारशाला प्राधान्य देऊ शकतो, यात काही चुकीचे नाही. गडकरी यांनी थेट वाद टाळण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी भागवत यांच्या मताला पाठिंबा दर्शवला. Mohan Bhagwat यांचे भारत या नावावरील वक्तव्य प्रथमच चर्चेत आलेले नाही. यापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये गुवाहाटी येथील एका कार्यक्रमात त्यांनी सांगितले होते की इंडिया हा शब्द बंद करून फक्त भारत हा शब्द वापरला पाहिजे. या वक्तव्याने त्यावेळीही मोठा वाद निर्माण झाला होता. काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी याला संविधानावरील हल्ला असे संबोधले होते. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी त्यावेळी ट्विट केले होते, आर एस एस ला संविधान मान्य नाही हे आता स्पष्ट झाले आहे. इंडिया हे नाव संविधानाने दिले आहे, त्याला विरोध म्हणजे देशाच्या आत्म्याला विरोध आहे. याशिवाय दोन हजार एकोणीस मध्ये भागवत यांनी स्वार्थ हे संघर्षाचे मूळ आहे असे वक्तव्य केले होते, ज्याचा अर्थ काही राजकीय विश्लेषकांनी राजकीय स्वार्थासाठी संविधानाचा वापर अशा अर्थाने लावला होता. या वक्तव्यावरही त्यावेळी शिवसेना तेव्हा अविभाजित आणि राष्ट्रवादी काँग्रेसने टीका केली होती. उद्धव ठाकरे यांनी त्यावेळी म्हटले होते, संघाला जर स्वार्थ नको असेल तर मग त्यांनी राजकारणातून बाहेर पडावे. दोन हजार अठरा मध्ये दिल्लीतील एका कार्यक्रमात भागवत यांनी सांगितले होते, आर एस एस ला कोणत्याही राजकीय पक्षाचे वावडे नाही, पण आम्ही देशाच्या सांस्कृतिक एकतेसाठी काम करतो. या वक्तव्यावरही काँग्रेस आणि डाव्या पक्षाने टीका केली होती, कारण त्यांना यात आर एस एसच्या राजकीय प्रभावाचा संकेत दिसला होता. सांस्कृतिक ओळख की राजकीय खेळ, देवेंद्र फडणवीस यांनी या वादावर स्पष्टीकरण देताना सांगितले, मी भागवतांच्या वक्तव्याचे समर्थन करतो, कारण भारत हे नाव आपल्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचे प्रतीक आहे. संविधानात इंडिया आणि भारत दोन्ही नावे आहेत, पण याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या मूळ ओळखीला विसरावे. हा राजकीय मुद्दा नाही, सांस्कृतिक गौरवाचा मुद्दा आहे. पण फडणवीसांचे हे स्पष्टीकरण विरोधकांना मान्य झाले नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी थेट टीका करत म्हटले, फडणवीसांना मुख्यमंत्री पदाचा मान आहे, पण ते आर एस एसच्या दबावाखाली काम करत आहे. इंडिया हा शब्द आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली ओळख आहे, त्याला विरोध करणे म्हणजे भारताची जागतिक प्रतिमा कमकुवत करणे आहे. राऊत यांनी पुढे सांगितले, जर इंडिया हा शब्द चुकीचा आहे तर मग इंडियन रेल्वे, इंडियन आर्मी आणि इंडियन ओशन याचे काय करणार? हा वाद फक्त राजकीय नाही, तर त्याला सामाजिक आणि सांस्कृतिक आयामही आहे. काही इतिहासकारांचे म्हणणे आहे की भारत हे नाव प्राचीन भारतीय ग्रंथांमध्ये आहे, तर इंडिया हे नाव परदेशी प्रभावातून आले आहे. पण संविधानाने दोन्ही नावांचा मान्यता देऊन एक समतोल राखला आहे. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले, की हा वाद फक्त राजकीय फायदा मिळवण्यासाठी आहे, सामान्य जनतेला यातून काही फायदा नाही. दुसरीकडे आर एस एस समर्थक आणि काही सांस्कृतिक संघटनांनी भागवत आणि फडणवीस यांच्या वक्तव्यांचे स्वागत केले आहे. त्यांचे म्हणणे आहे की भारत हे नाव वापरल्याने देशाची सांस्कृतिक ओळख बळकट होईल. हा वाद थांबण्याचे नाव घेत नाहीये. काही राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे की यामागे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर निर्माण झालेल्या राजकीय गटबाजीचा परिणाम आहे. विशेषतः महायुती सरकारमधील अंतर्गत तणाव म्हणजेच बीजेपी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट याला कारणीभूत आहे. एकनाथ शिंदे याच्या शिवसेनेने यावर अद्याप थेट प्रतिक्रिया दिली नाही, पण सूत्रांनुसार शिंदे गटाला हा वाद अनावश्यक वाटतो. काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी या मुद्द्यावर आंदोलन करण्याची तयारी दर्शवली आहे. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी सांगितले, आम्ही रस्त्यावर उतरू आणि संविधानाचे रक्षण करू. इंडिया आणि भारत दोन्ही नावे आपल्या देशाची ओळख आहेत. कोणत्याही एका नावाला विरोध करणे म्हणजे देशाला तोडण्याचा प्रयत्न आहे. भारत आणि इंडिया या नावांवरील वादाने पुन्हा एकदा देशाच्या राजकीय आणि सांस्कृतिक चर्चेला नवे वळण दिले आहे. Mohan Bhagwat यांचे वक्तव्य आणि देवेंद्र फडणवीस यांचे स्पष्टीकरण यांनी या मुद्दा अधिकच तापवला आहे. एकीकडे सांस्कृतिक ओळखीचा मुद्दा तर दुसरीकडे संविधानाच्या समावेशतेचा प्रश्न, यामुळे हा वाद अधिकच रंजक बनला आहे. विरोधी पक्षांनी याला राजकीय डावपेच म्हणून पाहिले तर सत्ताधारी पक्षाने याला सांस्कृतिक गौरवाचा मुद्दा बनवला. पण या सगळ्यात सामान्य माणूस विचार करतोय की खरंच हा वाद इतका महत्त्वाचा आहे का, की यामागे फक्त राजकीय स्वार्थ आहे? पुढील काही दिवसात हा वाद कुठे जाईल हे पाहणं उत्सुकताचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला काय वाटतं, भारत आणि इंडिया हा मुद्दा खरंच गरजेचा आहे की फालतू? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.